नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. बघू शकतो तुम्ही, हा मिरचीचा प्लॉट आहे. तर हे सततचं आभाळी वातावरण असल्यामुळे आपल्याला फवारणीला 2-4 दिवस उशीर झालेला आहे. इथे लागवड करून आपल्याला 1 महिना झालेला आहे. हे बघू शकतो तुम्ही मिरचीचं झाड, हे 1 महिन्याचं झाड आहे. बघू शकता याला कसे ब्रँचेस वगैरे फुटलेले आहे. छान असे ब्रँचेस फुटलेले आहे, पण थोडे शेंड्यावर असे कोकडा पडलेला आहे, थोडा थ्रिप्स आलेला आहे आणि पांढरी माशीचा प्रादुर्भाव झाला आहे. बघू शकता तुम्ही झाडं. एका महिन्याचा प्लॉट आहे आपला, अर्धा एकराचा प्लॉट आहे, 2000 झाडं आहे आपले. तिकडनं भेंडी पण लावलेली आहे, त्याची नंतर माहिती सांगणार आहे मी तुम्हाला. तिकडनं हे वांगे आणि पहिले तिकडनं टोमॅटो पण लावलेले आहे. तर मिरचीचा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर याला आपल्याला फवारणी करणे खूप महत्त्वाचे आहे. थोडी दाट फवारणी करायची, झाड पूर्ण ओलं झालं पाहिजे. तर काय मार्केटमधून औषधे आणलेली आहे, मी तुम्हाला त्याबद्दल थोडं थोडक्यात माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर माझे असे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, काही अडचण असतील तर कमेंट्स करा. तर बघू शकता आपण हे मल्चिंगवर लावलेले आहे. याचं अंतर आपण 1.5 बाय 6 फूट ठेवलेलं आहे, म्हणजे चालायला नंतर मोकळं अंतर आलेलं पाहिजे. पूर्ण मल्चिंग टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण खूप तण झालं होतं, त्यामुळे आपण याच्यात ग्लायफोसेट राऊंडअप मारलेला आहे, त्यामुळे सर्व प्रकारचं तण जळलेलं आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण हे जेओ कंपनीचं घेतलेलं आहे. तुम्हाला हे जर नाही मिळालं तर तुम्ही रॉंगफेन हेच घटक असतात त्यात, पायरीप्रोक्झिफेन, डायफेन्थ्युरॉन यांनी पांढरी माशीचे पिल्लं आणि प्रौढ पांढरी माशी याचं चांगलं नियंत्रण होते. तर याचं प्रमाण आपल्याला मिरचीच्या पिकासाठी आपल्याला 40 ml, 15 litre पाण्यासाठी 40 ml घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जंप, ज्यात फेब्रुवारीला 80% जंप, तर आपण 15 लिटर पाण्यासाठी 4 ग्रॅम हे वापरणार आहे आपण जंप. त्यानंतर व्हायरसचं चांगलं कंट्रोल करण्यासाठी पाटील बायोटेकचं अरेना गोल्ड हे खूप बेस्ट असं प्रोडक्ट आहे. याचं तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम असं प्रमाण घ्यायचं आहे. याचे खूप छान असे रिझल्ट येते. व्हायरस जागच्या जागीच व्हायरस थांबून जातो आणि नवीन पाणी तिथून वरती चांगले यायला सुरुवात होते. याचं 15 लिटर पाण्यासाठी 50 ml वापरायचं आहे मिरची पिकासाठी. आणि ब्रँचेस वगैरे चांगले ब्रँचेस आले पाहिजे, काळोखी चांगली टिकून राहिली पाहिजे, झाडाची चांगली वाढ झाली पाहिजे. यासाठी पाटील बायोटेकचंच हे फॉलिबिऑन, यामध्ये ॲमोनिया ॲसिड वगैरे आहे. तर याचं खूप छान असे रिझल्ट येतात. याचं 50 ml आपण 15 लिटर पाण्यासाठी 50 ml प्रमाण घ्यायचे. आणि या सर्वांमध्ये आपल्याला स्टिकर, कोणतेही नॉन आयनिक स्टिकर घ्यायचे तुम्हाला 10 ml, 15 litre पाण्यासाठी 10 ml असं वापरायचं आहे तुम्हाला. तर हे बघू शकता तुम्ही, सर्व औषधी इथे ठेवलेलं आहे मी. सर्व अशा औषधी ठेवलेलं आहे. आणि आपण बॅटरीच्या पंपाने मारणार आहे, कारण की झाडं छोटे असल्यामुळे आपल्याला औषध जास्त वाया नाही गेलं पाहिजे. तरी बॅटरीच्या पंपाने आपण असं नोझल लावून त्याला फवारणी करणार आहे. तसं दाट अशी फवारणी करणार आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट 3-4-5 दिवसानंतर मी तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवून दाखवेल, कसे ब्रँचेस नवीन आलेले आहे, व्हायरस कसं कंट्रोल झालेला आहे. तर तुम्हाला असेच माझे जर नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.